Digital अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. महिलेच्या घरात घुसून अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून शिवीगाळ, धमकी, पती पत्नी विरुद्ध गुन्हा दाखल. 32 वर्षीय महिलेच्या घरात घुसून 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून शिवीगाळ करीत धमकी दिल्याची घटना बुरुडगाव रोडवरील भोसले आखाडा परिसरात घडली. या घटनेने शहरात मुली आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. बुरुडगाव रोडवरील भोसले आखाडा परिसरात राहणाऱ्या 32 वर्षीय महिला कापड बाजार येथील एका नामांकित कापड दुकानात कामाला असून त्या रोज सकाळी 10:30 वाजता आपल्या कामाला जात असून 5 ऑक्टोबर रोजी रात्री 1:30 वाजता कामावरून घरी परतल्या असता त्यांना घरात घुसलेला अजहर मेहमूद सय्यद, राहणार भोसले आखाडा, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर नावाचा इसम आढळला. त्यावेळी त्यांच्या मुलीने त्याला घराबाहेर हाकलले. अझरने दरवाजा उघडून थेट घरात प्रवेश केला व 14 वर्षीय मुलीकडे अश्लील हावभाव केले. असे सांगितल्याने महिलेने त्यास जाब विचारल्यावर अझरने त्यांना शिवीगाळ करत धमकी दिली आणि तुला रामवाडीचे पोरं घेऊन येऊन मारेल, माझ्या नादी लागू नको अशी धमकी दिली. दरम्यान या प्रसंगी आरडाओरड सुरू असताना अझरची पत्नी आयशा हिने देखील शिवीगाळ केली. या संपूर्ण प्रकरणामुळे पीडित महिलेने पोलिसात अझर व त्याच्या पत्नीविरुद्ध तक्रार केली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.